आज आपण या व्हिडिओमध्ये H D F C आणि देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्या अनेक बँका आपल्या खातेधारकांना एकामागून एक मोठे झटके देत आहेत. I C I C I बँकेनंतर सर्वात मोठी खाजगी बँक H D F C बँकेने देखील बचत खात्यांच्या नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. H D F C बँकेच्या खातेदारांना आता त्यांच्या खात्यात पूर्वीपेक्षा जास्त मिनिमम बॅलन्स ठेवावाच लागणार आहे. म्हणजेच ग्राहकांना त्यांच्या खात्यात जास्त किमान शिल्लक रक्कम ठेवावी लागणार आहे. हा नियम विशेषतः एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर बँक खाते उघडणाऱ्या ग्राहकांना लागू होईल. नवीन नियमानुसार आता शहरी भागातील H D F C खातेदारांसाठी कमीत कमी पंचवीस हजार रुपये खात्यात बॅलन्स ठेवावा लागेल. पूर्वी ही मर्यादा फक्त दहा हजार रुपये एवढी होती. तर ग्रामीण भागातील H D F C खातेदारांना आता आपल्या बचत खात्यात कमीत कमी दहा हजार रुपये बॅलन्स ठेवावा लागणार आहे. जर का तुमच्या खात्यात किमान शिल्लक रक्कम नसेल तर H D F C bank दरमहा दंड देखील आकारू शकते. आता देशातील सर्वात मोठी सरकारी बँक भारतीय स्टेट बँक म्हणजेच एस बी आय बँकेने आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. आतापर्यंत फ्री म्हणजेच पूर्णपणे मोफत असलेली इन्स्टंट मनी पेमेंट सर्व्हिस अर्थात I M P S transfer सेवा आता सशुल्क होणार आहे. म्हणजेच यासाठी ग्राहकांना आता पैसे द्यावे लागतील. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयामुळे ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करण्यासाठी ग्राहकांना थोडे पैसे मोजावे लागणार आहे. मात्र चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे पंचवीस हजार रुपयांपर्यंतच्या व्यवहारांसाठी कोणतेही चार्ज द्यावे लागणार नाही. किरकोळ ग्राहकांसाठी इंटरनेट बँकिंग, युनो ॲपद्वारे पंचवीस हजार रुपयांपर्यंतच्या व्यवहारांवर कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. परंतु तुम्ही यापेक्षा जास्त रक्कम ट्रान्सफर केली तर त्यासाठी पैसे द्यावे लागतील. एस बी आय बँकेने online I M P S, internet banking, mobile banking, U P I व्यवहारांसाठी नवीन चार्जेस म्हणजे नवीन शुल्क जाहीर केले आहेत. आता पंचवीस हजार रुपयांपर्यंत कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. पंचवीस हजार एक ते एक लाख रुपयांपर्यंत दोन रुपये प्लस जी एस टी एवढा चार्ज द्यावा लागेल. एक लाख ते दोन लाख रुपयांपर्यंत सहा रुपये प्लस जी एस टी एवढा चार्ज भरावा लागेल. तर दोन लाख ते पाच लाख रुपयांपर्यंत दहा रुपये प्लस जी एस टी एवढा चार्ज द्यावा लागेल. याआधी सर्व व्यवहारांवर कोणतेही शुल्क नव्हते, त्यामुळे आता ग्राहकांना ठराविक रकमेपेक्षा जास्त पैसे पाठवताना हे शुल्क भरावे लागेल. महत्वाचे म्हणजे हा नवीन नियम आजपासून म्हणजेच आज शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून देशभरामध्ये लागू होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.